मित्रांनो नमस्कार. आपण जेव्हा इतिहास चाळत असतो त्या इतिहासामध्ये बघा एक अशी गोष्ट आहे की मुघल हे छत्रपती शिवाजी महाराज यांना तर घाबरायचे, मात्र त्यांचे साधे सैनिक असू दे, सेनापती असू दे, त्यांना देखील मुघल घाबरायचे. असं म्हणतात की जेव्हा मुघलांचे घोडे हे पाणी पिण्यासाठी नदीमध्ये जेव्हा डोकं टाकायचे तेव्हा त्यांना त्या पाण्यामध्ये संताजी आणि धनाजी दिसायचे. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे असंच चालू आहे. मला असं वाटतं की भाजपची जी काही मंडळी आहे ते जेव्हा राजकारणात डोकावतात तेव्हा त्यांना फक्त Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेच दिसतात. नमस्कार, मी अमित जोशी, वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार काहीसा हलका फुलका असा विषय तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. गेल्या काही दिवसांपासून जर तुम्ही सोशल मीडियावर बघाल तर भाजपची काही मंडळी आहे ती सतत उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांना टार्गेट करताना दिसतात. बघा, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा पराभव दारुण झाला, त्यानंतर मग लाडक्या बहिणी आल्या, जवळपास चाळीस हजार कोटी वर्षाला खर्च करून या पावणे दोन कोटी बहिणींना जवळपास विकतच घेतलं महायुतीने असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यानंतरचे सगळे निकाल बघा तुम्ही, विधानसभेमध्ये बाजी कोणी मारली? महायुतीने मारली. स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, तिन्ही टप्प्यामध्ये कोणी बाजी मारली तर पहिली भाजपने आणि पाठोपाठ शिंदेच्या शिवसेनेने आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीने, अर्थात महायुतीने. आता सगळ्या निवडणुका पार पडल्या, महाराष्ट्रामध्ये कब्जा कोणाचा? महायुतीचा. पुढील तीन वर्ष आता महाराष्ट्रात निवडणुका होणार नाहीये. त्यामुळे असं आहे की ठीक आहे, आपापसातले मतभेद आहेत, दावे प्रतिदावे आहेत, टीका आहेत, खालच्या स्तरावर जाऊन वक्तव्य आहेत, किमान त्याला आता तरी आराम मिळणं गरजेचं आहे. पण तसं होताना दिसत नाही. भाजप जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यावर टीका करताना दिसतात. उद्धव ठाकरेंनी एखादा गोष्टीवर बोट ठेवायचं किंवा एखाद्या गोष्टीवर आरोप करायचा की लागलीच ही जी मंडळी आहे भाजपची, अच्छा ही भाजपची मंडळी कोण, तर ओरिजिनल भाजपचे नाही की जे खरंच अगदी सुसंस्कृत चांगली लोक जी भाजपमध्ये आहेत ती नाही, तर आरोप करणारे कोण असतात तर त्यातल्यामध्ये नितेश राणे आहेत, केशव उपाध्याय आहेत, कधी कधी मधूच मोहित कंबोज उठतात, आता नवीन महापौर आले आहेत तावडे, त्या देखील त्याच्यात समाविष्ट आहेत, चित्रा वाघ आहे, प्रसाद लाड आहे, बन जे पत्रकार पूर्वी होते आणि आता ते भाजपमध्ये सामील झाले आहेत ते आहेत. ही सर्व मंडळी तुटून पडतात आणि तुटून नुसती पडत नाही तर त्यांचं जे सोशल मीडियाची शाळा आहे त्या शाळेमध्ये ते एखादी पोस्ट टाकून देतात आणि मग ती अशा पद्धतीने व्हायरल होते. कोण व्हायरल करतं माहिती नाही, मात्र इतकं निश्चित आहे की आजही भाजप उद्धव ठाकरेंचा पाठलाग करताना दिसतं. याचा अर्थ भाजपला ती खुन्नस आहे, खास करून Devendra Fadnavis यांना मुख्यमंत्रीपद दोन हजार वीस ला मिळालं नाही याचा राग आजही Devendra Fadnavis यांच्या मनात आहे. ते किती बोलत असतील तरी त्यांनी आपले निष्ठावंत सगळे बाजूला ठेवले आणि जे उपरे आले आहेत आतमध्ये त्यांना कामाला लावलंय उद्धव ठाकरेंच्या विरोधात. आणि मग ती सगळी मंडळी आरोप करत असतात, खालच्या स्तरावर जाऊन टीका करत असतात, कधी कधी उद्धव ठाकरे यांचा एकेरी उल्लेख करत असतात. ठीक आहे, राजकारणामध्ये कोणी कोणाचा मित्र नसतो, कोणी कोणाचा शत्रू नसतो, पण मला असं वाटतं की राजकारणातही काहीतरी सांभाळून घेतलं पाहिजे. अशी गोष्टी होता कामा नये. उद्या जेव्हा एकमेकांच्या समोर येऊ आपल्याला लाजा नाही वाटल्या पाहिजे की आपण एकमेकांवर खालच्या स्तरावर जाऊन आरोप केले होते. पण भाजप त्याकडे दुर्लक्ष करताना दिसतं. सतत उद्धव ठाकरे यांना कसं टार्गेट करता येईल, म्हणजे एक प्रकारचा पाठलाग भाजपच्या मनात आणि खास करून फडणवीसांच्या मनात जी खुन्नस आहे ती खुन्नस बाहेर काढण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू आहे. विकासाच्या मुद्द्यावर भाजप बोलत नाही. भाजप बोलतो कुठे तर फक्त मुस्लिम उद्धव ठाकरे, उद्धव सेना मुस्लिमांना मदत करते, उद्धव ठाकरे मुस्लिमांच्या बाजूने, बस हाच एक प्रचार सध्या राजकारणामध्ये सोशल मीडियामध्ये भाजपकडून सुरू आहे. म्हणजे याचा अर्थ असा झाला की सगळ्या निवडणुका संपल्या, सगळ्या निवडणुका तुम्ही जिंकल्या, तरी देखील उद्धव ठाकरेंच्या विरोधात जी खुन्नस आहे ती तुमची काही कमी झालेली नाही. त्यातच आता भर पडली आहे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची. Raj Thackeray यांनी काही बोलायचं त्याला लगेच आशिष शेलार येऊन उत्तर देतात, केशव उपाध्ये येऊन उत्तर देतात, कोश्यारींसारखे वादग्रस्त राज्यपाल मध्येच येतात उत्तर देतात. म्हणजे एक काळ असा होता की भाजपची जी मंडळी शिवतीर्थावर जाऊन बसायची, चहा पियायची, गप्पा मारायची, बाहेर आल्यावर राज ठाकरेंचे गोडवे गायचे, तेच Raj Thackeray आज त्यांना नकोसे झालेले आहेत. त्याच राज ठाकरेंबद्दल त्यांना राग निर्माण झाला आणि त्या रागातून सोशल मीडियावर Raj Thackeray यांना टार्गेट केलं जात आहे. टार्गेट करणारे हे नेतेच आहे. फक्त नशिबाने हे आहे की गेल्या काही दिवसांमध्ये जे कार्यकर्ते त्यांचे स्वयंघोषित होते, जे खालच्या स्तरावर जाऊन राज ठाकरेंवर आरोप करायचे, ते आता कमी झाले आहेत, कारण खळखट्याक वाढलेला आहे. नग्न धिंड काढणं, मारहाण करणं, मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्यामुळे साहजिकच काही जणांनी हात आवरते घेतले, सोशल मीडियावर ते शांत आहे. मात्र तसं असलं तरी Raj Thackeray हे पूर्वी जेव्हा बोलायचे तेव्हा भाजपकडनं शांतता पाळली जायची, भाजपकडनं काहीही प्रतिक्रिया येत नव्हती. उलट भाजप गोडवे गायचे, गुणगौरव करायचे. कोणाचा? राज ठाकरेंचे, की Raj Thackeray उत्तम वक्ते आहेत, ते बरोबर बोलतात, तेच खरं हिंदुत्ववादी आहे, तेच खरंच मराठी माणसांचे पाठीराखे आहेत. पण आता तेच Raj Thackeray भाजपला नकोसे झालेले आहेत. आज उठल्या सुटल्या जसं उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं जातं, त्यांचा पाठलाग केला जातो, त्याच पद्धतीने फडणवीसांची जी टीम आहे, जी उपरे आहेत, ते अगदी नियमितपणे राज काय बोलले, उद्धव काय बोलले की त्यांचा पाठलाग करायचा, त्यांच्यावर टीकेचा भडीमार करायचा, खालच्या स्तरावर जाऊन बोलायचा, कधी कधी एकेरी उल्लेख करायचा. अशा पद्धतीचं राजकारण हे महाराष्ट्रात चालू आहे आणि ते महाराष्ट्राचं सर्वात मोठं दुर्दैव आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी एखादा नवा विषय हलका फुलका घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जाता जाता सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा.